आंबेगाव तालुक्यातील माळीण दुर्घटनेला आज अकरा वर्ष पूर्ण होत आहेत. तीस जुलै दोन हजार चौदा रोजी भूस्खलन होऊन डोंगराखाली संपूर्ण माळीण गाव हे गाडलं गेलं. या दुर्दैवी घटनेमध्ये एकशे एक्कावन्न नागरिकांचा मृत्यू झाला, तर नऊशे पेक्षा जास्त मुक्या प्राण्यांना यात आपला जीव गमवावा लागला. आजही या आठवणीनं माळीणवासीयांना अश्रू अनावर होत आहे. तर या माळीण दुर्घटनेला आज अकरा वर्ष पूर्ण झालेली आहेत. या दुर्घटनेमध्ये अकरा वर्षापूर्वी एकशे एक्कावन्न जणांचा मृत्यू झालेला होता आणि आजही त्या आठवणी माळीणवासीयांच्या मनामध्ये घर करून राहिलेल्या आहेत. आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
तीस जुलै दोन हजार चौदाची ती रात्र शेकडो माळीणवासियांसाठी काळ रात्र ठरली. हाच तो डोंगर आहे. डोंगराचा अर्धा भाग खाली भूस्खलन होऊन कोसळला आणि यामध्ये संपूर्ण माळीणगाव हे डोंगराखाली गाडले गेले. या दुर्दैवी घटनेमध्ये तब्बल एकशे एकावन्न जणांना आपला जीव गमवावा लागला, तर नऊशे पेक्षा जास्त मुक्या प्राण्यांचा या दुर्दैवी घटनेत मृत्यू झाला. पहाटेच्या साखर झोपेत असताना ही दुर्दैवी घटना घडली आणि यामध्ये नागरिकांना आपला जीव गमवावा लागला. यानंतर शासनाने जे काही या दुर्घटनेतनं वाचले होते त्या नागरिकांचं नवीन माळींच्या ठिकाणी पुनर्वसन केलं. याच डोंगराच्या विरुद्ध बाजूला नवीन माळींचं पुनर्वसन केलं आणि जे मृत्युमुखी पडले त्यांच्या नावाने या ठिकाणी स्मृतिस्तंभ उभारला गेला आणि त्यामध्ये जे काही मृत पावले त्यांच्या कोणशिलेवरती एकशे एकावन्न जणांची नावं कोरली गेली. शासनाने या ठिकाणी मृतांच्या नावाने एक झाड सुद्धा लावलं गेलं. सध्याची जर परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी ही झाडे वाढलेली आहेत, मोठी झाली आहेत, मात्र या आठवणी आजही काढल्या तर माळीणवासियांना अश्रू अनावर होत आहेत. अकरा वर्षे या दुर्घटनेला पूर्ण झाली, मात्र यामध्ये अनेकांचे दुर्दैवीरित्या मृत्यू झाले. काहींचा भाऊ गेला, कोणाची बहीण गेली, कोणाचे वडील गेले, कोणाची आई गेली, कोणाची पत्नी गेली, कोणाची मुलं गेली. त्यामुळे काहींच्या तर कुटुंबाच्या कुटुंब पूर्णपणे या दुर्घटनेत उद्ध्वस्त झाले. त्यामुळे आजही असे अनेक गावे आहेत जी धोकादायक ठिकाणी राहत आहेत. माळीणच्या दुर्घटनेनंतर या धोकादायक गावांचा पुनर्वसन करू असं मुद्दा ऐरणीवरती आला. त्यानंतर तळीयेसारखी दुर्घटना घडली, मात्र शासनाने आजही या दुर्घटनेतनं बोध घेतला की नाही असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. आजही राज्यात अनेक गाव आहेत जी धोकादायक ठिकाणी राहत आहे. अशा गावांचं पुनर्वसन कधी होणार आणि त्यांना सुरक्षित ठिकाणी कधी वास्तव्य मिळणार अशी हाक सध्या हे धोकादायक ठिकाणी वास्तव्य करणारे ग्रामस्थ करत आहे. त्यामुळे या पुढच्या काळात शासन काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Hemant Chapude, Zee Media, Ambegaon, Pune.